हे बघा, पालक पनीरची भाजी आहे. खूप पटकन होते, खूप झटपट होते आणि टेस्टी पण खायला खूप खूप भारी लागते. हे नक्की नक्की ट्राय करा. काहीच प्रोसिजर नाही आणि खूप सरळ सोपी पद्धत आहे ही. नक्की आवडीनं नक्की खाशाल पण आणि खरंच नक्की करशाल. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालक पनीरची भाजी दाखवणार आहे कशी बनवायची ते. हे बघा, मी पालक मस्त घेतलेला आहे फ्रेश आणि स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे आणि पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत मी छान. आला आणि लसण आहे, हिरवी मिरची आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघा, 2 तमालपत्र आहेत आपलं, जिरे थोडेसे घेतलेले आहेत, थोडे 2 लवंग आणि 2 मिरे आणि 1 विलायची. याच्यामध्ये पण तेच केलेलं आहे. तर मी आता हे पालक मस्त स्वच्छ धुतलेला तर गरम पाण्यामध्ये ठेवलेला आहे मी. आता हे स्वच्छ पालक आपलं व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एका उकळीमध्ये मस्त आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त उकळी नाही द्यायची. फुल गॅस केलेला आहे मी. हे बघा, मस्त छान एक उकळी झालेली आहे, आपल्याला बंद केलेला आहे गॅस मी. आणि मस्त आपल्याला हे पटकन काढून थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे ताबडतोब. त्याचा कलर मस्त फ्रेश हिरवागार राहतो, नाहीतर मग नसतं हिरवा पटकन नाही दिसत. हे बघा, मस्त थंड पाण्यामध्ये हे टाकलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमधून प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, मी तेल मस्त टाकलेलं आहे 2 माप. आता आपल्याला जिरे टाकायचे आहे त्याच्यामध्ये, जिरे आणि हे लवंग आणि हे, आणि मस्त तमालपत्र तोडून टाकायचं. मी बारीक करून घेतलेलं आहे आलं आणि लसण. आता हे आपल्याला टाकायचं आहे तुकडे तुकडे मस्त लगे. हे बघा, तर हे लालसर झाल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. मस्त लगे खमंग वास सुटलेला आहे मस्त लगे. आता बघा, हे छान लालसर झालेला आहे. तर आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची मी फक्त जास्त नाही घेतलेले, थोडंच घेतलेले आहे.
हे बघा, मिक्सरमधून छान मी प्युरी करून घेतलेली आहे पालकची. आता मी टमाटर हे टाकणार आहे. तर मस्त आपल्याला छान टमाटर शिजून घ्यायचं याच्यामध्ये. जर तुम्ही प्युरी असाल तर प्युरी पण टाकू शकता, असं काही नाही. आता हे बघा, छान टमाटर शिजून घेतलेले आहे. आता बंद करणार आहे गॅस मी. त्याच्यानंतर आपल्याला मस्त प्युरी करून घ्यायची आहे थंड झाल्याने. बघा, प्युरी बघू शकता मी छान करून घेतलेली आहे मसाल्याची. आता त्याच्यानंतर मी दूध घेतलेलं आहे वाटीभर घट्ट, साय छान घट्ट आलेली. तर लाल तिखट घेतलेलं आहे मी 2 चमच, हळद थोडीशी घेतलेली आहे, धनेपूडसुद्धा मी थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा अर्धा चमच. आणि हे आपल्याला गरम मसाला घेतलेला आहे मी 1.5 चमच घेतलेला आहे, थोडंसं जास्त गरम पण नाही, थोडंसं घेतलेला आहे. आणि पनीर मसाला मी 1.5 चमच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मी तेल टाकलेलं आहे. तर पनीरची मस्त आपल्याला पनीर मस्त लगेच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं कमी गॅसवर. हे बघा, मस्त आपलं पनीर आता छान काढून घ्यायचं अगोदर आणि याच्यातच आपल्याला फोडणी घालायची आहे. आता मी छान पनीर त्याच्यामध्ये घालणार, छान व्यवस्थित काढायचं. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला हे टाकायचं आहे एक विलायची, तमालपत्र आणि 2 लवंग आणि 2 मिरी. मस्त मी छान व्यवस्थित आणि प्युरी जे आहे ते टाकायचं आहे मी केलेली. हे बघा, आता मस्त छान तडतड आवाज आलेला आहे. ते बघा, आता मी प्युरी याच्यामध्ये टाकणार आहे. आता मस्त बघा छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले मी सांगितलेले तुम्हाला हे टाकणार आहे. आणि लाल तिखट सुद्धा तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला, तिखट किती आवडतं काय नाही ते. आणि मस्त छान हलवायचं व्यवस्थित. हे सगळे मसाले एकजीव झाले पाहिजे. कस्तुरी मेथी मी याच्यामध्ये थोडीशी टाकणार आहे. आता फक्त माझा लाल येण्यासाठी कलर आहे ते. आता बघा, मी प्युरी ॲड केलेली आहे याच्यामध्ये.
आता मीठ आपल्याला छान टाकायचं आहे. छान म्हणजे चवीपुरतं, जास्त पण नाही. आता हे बघा, आता मस्त कलर छान हिरवा पण आलेला आहे, मस्त झालेली. आता आपल्याला पनीर छान टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, मस्त झालेलं आहे. आता मी दूध थोडंसं ॲड करणार आहे. तुमच्याकडे क्रीम, मस्त क्रीम पण ॲड करू शकता, असं काही नाही. पण घट्ट दूध असलं ना तरी पण खूप खूप छान होतं. आता मस्त आपल्याला तेल सुटजेपर्यंत ठेवायचं आहे गॅस. मग गॅस बंद करायचा, मग गरम सर्व करायचं आहे. बघा, आता मस्त मी गॅस बंद केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, किती छान झालेले आहे. हे बघा, गरमागरम आणि खूप खूप छान. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त मस्त लगे, वाव. टेस्टसुद्धा खूप भारी लागते. रेस्टॉरंट जशी तिथं बी नाही भेटणार, पण तशी भेटेल आपल्या घरी. त्यासाठी नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबर नक्की करा.